रोजच्या आहारामध्ये दह्याचा वापर या ना त्या कारणाने आपण करतच असतो, पण हे असं इतकं मस्त डेरी सारख घट्ट dahi banavnyachi एक सोपी पद्धत पाहणार आहोत, ज्यामुळे हे इतकं छान घट्टसर dahi तयार होतं. हे dahi अगदी मस्त झालेलं आहे, त्याची वडी देखील पडलेली आहे. आपण नेहमी dahi तयार करतो पण त्याला पाणी सुटतं आणि ते घट्ट होत नाही, ते घट्टसर dahi जमून येत नाही, ते लगेच आंबट सुद्धा होतं. यासाठी आपण काही टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे असं वडीसारखं घट्टसर dahi आपलं घरच्या घरी सुद्धा बनवून तयार होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात की हे dahi बनवायचं कसं. पण त्याआधी नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या pallavi's kitchenमध्ये. इथे मी अर्धा लिटर म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. या दुधाला चांगली उकळी आलेली आहे. ही जी वरती साय आलेली आहे ही चमच्यानी पूर्ण या दुधामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि चांगलं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून या दुधामध्ये जो पाण्याचा अंश आहे तो कमी होईल आणि आपलं dahi हे छान घट्टसर होईल. तुम्ही इथे बघू शकता आधीच्या दुधापेक्षा आपलं हे दूध उकळून आता कमी झालेलं आहे. आता हे आपल्याला थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. हे दूध आपल्याला इथे आता थंड करून घ्यायचं आहे. खूप थंडही नाही करायचे, कारण आपल्याला कोमट दूध करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण यामध्ये बोट जर घातलं तर ते टेम्परेचर आपण आपल्या बोटाला पाच ते दहा सेकंद तरी सहन करू शकलो पाहिजे. असं या दुधाचं टेम्परेचर असायला पाहिजे. इथे हे दूध आता आपलं dahi लावण्यासाठी रेडी झालेलं आहे. मी इथे हे मटक्यामध्ये, माझ्याकडे छोटासा मटका आहे, त्यामध्ये हे मी dahi लावणार आहे. जे माझ्याकडे आदल्या दिवशीचं dahi होतं त्यामध्ये मी इथे दोन चमचे dahi घालून घेतलं आहे आणि ते चांगले त्याच्या गाठी वगैरे फोडून घ्यायच्या आहेत आणि ते या मटक्याला मी सगळीकडून लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे असं या पद्धतीने तुम्हाला सगळ्या साईडने लावून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही इथे स्टीलचं भांडही घेऊ शकता, पातेलं वगैरे, कारण मला मटक्यातलं dahi आवडतं त्यामुळे मी इथे मटक्यात लावणार आहे dahi, कारण याची टेस्ट पण खूप छान लागते आणि थंड पण असतं हे. आपलं इथे मटक्याला मी सगळ्या साईडने dahi लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे जे कोमट केलेलं दूध यामध्ये घालून घेणार आहोत. दूध यामध्ये टाकल्यानंतर चमच्याने चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे dahi यामध्ये लावलेलं आहे ते सगळं या दुधामध्ये मिक्स होईल.
इथे आपण या भांड्यामध्ये dahi लावून घेतलेलं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून हे एकाच जागी भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून सारखं सारखं इकडून तिकडे उचलून ठेवायचं नाहीये. आणि छान असं सहा तासानंतर आपलं dahi हे खूप छान सेट झालेलं आहे. याला पाणीही सुटलेलं नाहीये आणि मटक्यामध्ये dahi लावल्यामुळे स्मेलही खूप छान येत आहे. तुम्ही बघू शकता, अगदी वडीसारखं dahi इथे तयार झालेलं आहे आणि हे dahi आता आपलं खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.